नमस्कार, मी Ashvin Mahajan, तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक आशिष जाधव सर आणि आपलाचा विषय आहे शरद पवारांचे सर्वच उमेदवार माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत का पडले. निवडणुकीचा निकाल अनेकांना अपेक्षा होती की हा काल मतमोजणी आहे तर कालच लागेल, काही म्हणाले की पहाटेपर्यंत लागू शकतो, पण अद्यापही ठोस असा जो निकाल असतो तो समोर आलेला नाहीये. पण जी माहिती समोर येते त्यानुसार जे काही एकवीस पैकी वीस आहेत ते अजित पवारांचे निवडून आलेले आहेत. एक चंद्रराव तावरे हे स्वतः पंच्याऐंशी वर्षांचे बारामतीमधले दुसरे नेते, पहिले नेते शरद पवार, दुसरे नेते चंद्रराव तावरे हे जिंकलेले आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणुकीत जी काही चुरस आली होती, जी काही चर्चा होती की अजित पवार विरुद्ध शरद पवार असा सामना होईल, पण निवडणुकीत जेव्हा मतमोजणी झाली, मतदान झालं, त्यानंतर ज्या काही चर्चा झाल्या त्यानुसार शरद पवार या निवडणुकीत कुठेच नव्हते. शरद पवारांचं जे पॅनल होतं ज्याचं नेतृत्व युगेंद्र पवार, सुप्रिया सुळे हे करत होते, त्यांनी जोर लावला होता, सभाही घेतल्या होत्या, पण त्यांना अपेक्षित मतं पडलेली नाहीये. खरी चुरस ही अजित पवार विरुद्ध तावरे, चंद्रराव तावरे यांचा जो पॅनल आहे त्या पॅनलमध्येच होती आणि तसंच दिसून आलंय. अगदी चारशे पाचशेच्या मताच्या फरकाने, म्हणजे साधारणतः दहा हजार कुठे बारा हजार कुठे एकोणीस हजार असं मतदान झालेलं आहे. त्यामुळे ते मतं पाहता फक्त पाचशे सहाशे काही ठिकाणी अगदी हजाराच्या आत मतदान मताधिक्य हे विजयी उमेदवाराने मिळवलेलं आहे. त्यामुळे निवडणूक चुरशीची झाली हे आपण म्हणू शकतो आणि त्याच चुरशीच्या निवडणुकीत अजित पवार विरुद्ध तावरे गट असा सामना रंगला. शरद पवार यामध्ये कुठेच नव्हते. आता शरद पवारांचे सर्व उमेदवार का पडले? शरद पवार यांनी जे काही अजित पवारांना चेअरमन पद हवंय किंवा ती निवडणूक आहे त्यावर मोठं भाष्य केलं होतं आणि कुठेतरी असं सांगण्याचा प्रयत्न केला होता की अजित पवार हे या निवडणुकीत का उतरलेत किंवा सहकार क्षेत्राची निवडणूक मी कधी लढवली नाही असं शरद पवार म्हणाले होते. अजितदादांना चेअरमन का व्हायचं, या सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. त्यावरून असं वाटलं होतं की बारामतीचं राजकारण यामागे आहे, पण नाही, यामागे निव्वळ कारखान्याचं राजकारण होतं आणि ते निकालातून दिसून आले. कारण की तावरे गट हा कारखान्यातच तिथे सक्रिय असतो माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आणि नेहमीप्रमाणे त्याच गटाने अजित पवारांना टक्कर दिलेली आहे. आता आपण असंही म्हणू शकतो की शरद पवार जर या निवडणुकीत नसते, शरद पवार यांच्या उमेदवारांनी जी मतं घेतली ती जर तावरेंना गेली असती तर काय झालं असतं, तर निकाल काही बदलला असता का? या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. साहजिकच आहे, जो काही निकाल येणार आहे त्याचे जे आकडे आहेत, ऑफिशियल आकडे आपण म्हणू शकतो, ते अद्याप समोर आलेले नाहीयेत. पण जे काही अंदाज समोर येत आहेत किंवा जे काही बोललं जात आहे, काहीसा फरक हा तावरे आणि अजित पवार जे विजयी आणि पराभूत उमेदवार आहेत यांच्यामध्ये आहे. सर, काय वाटतं, पहिला प्रश्न, शरद पवारांचे सगळे उमेदवार का पडलेत आणि जर इतक्या वाईट पद्धतीने उमेदवार पडणार होते तर शरद पवारांनी निवडणूक का लढवली? त्यांना आधी माहिती असणार ह्या सगळ्या गोष्टी.
अश्विन, मी आतली बातमी केली होती गेल्या गुरुवारी, म्हणजे एकोणीस जूनला, आणि त्यामध्ये मी हेच म्हटलं होतं की शरद पवारांचं जे बळीराजा पॅनल आहे, जे युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वात निवडणूक लढायला सज्ज झालेला आहे, या बळीराजा पॅनलमुळं किंवा तुतारी चिन्ह घेऊन शरद पवारांच्या आशीर्वादानं जे बळीराजा पॅनल उभं राहिलंय त्याचे उमेदवार हे तावरेंच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलचीच मतं खातील.
हम्म
त्याचा फायदा हा अजित पवारांच्या श्री निळकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांना होईल. आता जो निकाल लागलेला आहे तो तसाच आहे. रंजन कुमार तावरे यांचा पराभव झाला माळेगाव गटात. किती मतांनी पराभव झाला रंजन कुमार तावरे यांचा? तो झाला तीनशे बासष्ट मतांनी. विजयी उमेदवार अजित पवारांच्या श्री निळकंठेश्वर पॅनलचे बाळासाहेब पाटील तावरे हे विजयी झाले. रंजन कुमार तावरे हे किटली चिन्हावरती उभे होते, बाळासाहेब पाटील तावरे हे कब्बशी चिन्हावरती उभे होते. तुतारी या चिन्हानं किंवा तुतारीच्या उमेदवारानं किंवा शरद पवारांच्या बळीराजा पॅनलच्या उमेदवारानं किती मतं खाल्ली? अकराशेच्या पेक्षा जास्त. अकराशेहून अधिक मतं इथं खाल्ल्यामुळे रंजन तावरे यांचा तीनशे बासष्ट मतांनी पराभव झाला. म्हणजे मग तुतारीमुळे रंजन तावरे जे चेअरमन बनायला निघाले होते कारखान्याचे, त्यांचा पराभव झाला. एकमेव जे उमेदवार बळीराजा आपलं सॉरी सहकार बचाव संघर्ष पॅनलचे म्हणजेच चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्या पॅनलचे जे एकमेव उमेदवार निवडून आले ते म्हणजे खुद्द चंद्रराव तावरे. चंद्रराव तावरे ज्या सांगवी कळंबेश्वर गटातून निवडून आले तेही फार मोठ्या फरकानं आले अशातला भागच नाही. तिथं सुद्धा तुतारीनं आपला खेळ केलेला आहे. म्हणजे तुतारीनं अनेक ठिकाणी खेळ केला आणि खरा खेळ झालाय तो अजित पवारांकडनं. त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला खुश करतो, तुम्ही मला खुश करा. मी जर का माझं पॅनल निवडून आलं तर पुढच्या पाच वर्षामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याला सरकारकडनं पाचशे कोटींचं पॅकेज देईल. त्याचबरोबर मतांसाठी बोली लागली असं म्हणतात, पन्नासची नोट हा काही प्रकार खूप चालला, म्हणजे एकीकडे पाचशे कोटी आणि दुसरीकडे पन्नासची नोट. आणि सर्वात मोठा गेम चेंजर ठरला की मी चेअरमन बनतो आहे, हे पहिल्या सभेत अजित पवारांनी जे सांगायला सुरुवात केली त्याचा परिणाम असा झाला की अजित पवारांच्या मागे हा लोंढा गेला. हे दोन तीन फॅक्टर जे आहेत की पाचशे कोटींचं पॅकेज आणून देईल कारखान्याला, पन्नासची नोट की मतदान झाल्यावरती ती नोट दाखवा आणि उरलेले घ्या, आणि मी चेअरमन बनतोय, मला चेअरमन बनवा. आणि सभासदांना सगळ्यांना माहिती होतं की मागच्या पाच वर्षात पवारांच्या श्री निळकंठेश्वर पॅनलची सत्ता होती माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर. तिथं त्यांनी कारखान्याच्या घटनेमध्ये जी सहकार कायद्याअंतर्गत घटना बनते त्यात बदल केले होते. सर्वात महत्वाचा बदल काय केला? हा केला की ब गटातनं जो निवडून येईल तो चेअरमन बनू शकतो. ब गटाचे जे एकशे दोन मतदार किंवा सभासद कोण होते, तर ज्या वेगवेगळ्या सहकारी संस्था साखर कारखान्याच्या सदतीस गावांमध्ये आहे, खरेदी विक्री संघ, दूध संघ आणि इतर तत्सम, ते मतदार, त्या मतदारांमधून ब गट आणि ब गटात अजित पवारांनी तावरेंच्या देवकातेंचा पराभव केला. अजित पवारांना एक्क्याण्णव मतं मिळाली एकशे दोन पैकी, प्रतिस्पर्धी देवकाते यांना फक्त दहा मतं मिळाली आणि एक मत बाद झालं. म्हणजे अजित पवारांचा सर्व सहकारी संस्थांवरती जो होल्ड होता तो दिसला. ते ब गटातनं निवडून आले खुद्द अजित पवार. पुढे कायद्याच्या सहकार घटनेमध्ये बदल केला गेला की ब गटातला जो कारखान्याच्या सभासदांमधून निवडून येत नाही ब गटाचा सदस्य, तो इतर संस्थांमधून येतोय तरी सुद्धा तो कारखान्याचा चेअरमन बनेल, असा जो घटनेत बदल केला गेला त्यामुळे आता अजित पवार चेअरमन बनू शकतात. पण माझा सवाल आहे की अजित पवार आणि त्यांचं पॅनल भरघोस मतांनी जरी निवडून आलं असलं तरी अजित पवारांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद घ्यावं का? त्यांनी चेअरमन बनावं का? उद्या जर का त्यांनी स्वतः चेअरमन असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याला खरंच पुढच्या पाच वर्षात पाच कोटी रुपयांचं, सॉरी पाचशे कोटी रुपयांचं, हल्ली आकडे फारच कमी आहे, पाच वगैरे लागलेत अक्षर, पाचशे कोटी रुपयांचं पॅकेज देतो म्हटलं, हे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट मध्ये येत नाही का?
पाचशे
ऑफिस ऑफ प्रॉफिट मध्ये येत नाही का? की राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री म्हणतायत मी माझ्या साखर कारखान्याला, ज्या साखर कारखान्याचा मी चेअरमन आहे त्याला पाचशे कोटींचं पॅकेज देतो, हे उद्या कोर्टात अडकू शकतो. मी तर एवढं म्हणेन की ब गटातला ब गटातला सदस्य जो कारखान्याच्या सभासदांशिवायच्या इतर सहकारी संस्थांवरच्या सदस्यांमधून मतदारांमधून निवडून येतो, तो जर का उद्या सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन बनला तर ही बाब कोर्टात जाऊ शकते. टिकेल नाही टिकेल तो भाग सोडा, पण अजित पवार जर का चेअरमन बनले तर त्यांच्या विरोधात कोर्टात जाण्याचा पूर्ण अधिकार रंजन तावरे किंवा चंद्रराव तावरे किंवा त्यांच्या पॅनल जे आहे सहकार बचाव संघर्ष पॅनल त्याला आहे.
कारण जर का तुम्ही अशा कायद्यात बदल करून घेताय आणि पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थ व नियोजन मंत्री आहात आणि तुम्ही चेअरमन बनू पाहताय आणि तुम्ही सांगताय उघडपणे की मी पुढच्या पाच वर्षात राज्य सरकारचं पाचशे कोटींचं पॅकेज मिळवून देतोय, तुम्ही मला खुश करा, मी तुम्हाला खुश करतो, ही बाब conflict of interest office of profit मध्ये अडकू शकते. आणि म्हणून मग शरद पवार जे म्हणाले होते ते फार महत्वाचं आहे. काय म्हणाले होते शरद पवार की आजवर कोणत्याही सहकारी संस्थेत मी कोणतेही पद घेतले नाही. पद हे इतरांना द्यायचे असते, इतरांना मोठे करायचे असते, मीच पद घ्यायला लागलो तर काय होईल. सत्तावन्न वर्षांची संसदीय कारकीर्द आहे शरद पवारांची. एकोणीसशे सदुसष्ट ला पहिल्यांदा ते आमदार बनले, त्यानंतर राज्यमंत्री बनले वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये, आणि पुढे मग ते आमदार झाले, खासदार झाले, राज्याचे चार वेळा माजी मुख्यमंत्री झाले, विरोधी पक्ष नेते झाले राज्यामध्ये, केंद्रातही विरोधी पक्ष नेते लोकसभेचे झाले. एवढंच नाही तर केंद्रीय संरक्षण मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री झाले. तरी सुद्धा शरद पवारांनी कोणत्याही सहकारी संस्थेत कुठलं पद घेतलेलं नाही. It's on record. पण अजित पवार मात्र पाच वेळेचे उपमुख्यमंत्री, माळेगाव सहकार साखर कारखान्याचं चेअरमन पद घेतायत. ही बाब थोडी अवघड आहे, नैतिकतेच्या आणि नीतिमत्तेच्या दृष्टीनं थोडीशी पचनी पडणारी नाहीये की तुम्हाला साधा कारखान्याचाही मोह सोडवत नाहीये. जग कुठं चाललंय? म्हणजे आजच शुभांशु शुक्ला हा दुसरा अंतराळवीर आहे भारताचा. राकेश शर्मा एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ते गेले होते सोव्हिएत रशिया बरोबरच्या अंतराळात अंतराळात गेले होते त्यांच्या रॉकेट शटलमधून. आता सुधांशु शुक्ला हे दुसरे आहेत जे भारतीय अंतराळवीर अमेरिकेच्या अंतराळवीरांबरोबर मोहीम करत पृथ्वीच्या ऑर्बिट बाहेर चाललेले आहेत. म्हणजे जग कुठं चाललंय? चंद्रावर पोहोचले आणि आम्ही माळेगावमध्ये जातोय. पुन्हा conflict of interest, office of profit करण्याचं सरळ सांगतोय की तुम्ही मला खुश करा, मी तुम्हाला खुश करतो. अजित पवार त्यावरती काय बोलले होते हे फार महत्वाचं आणि तेही फार इंटरेस्टिंग आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या पैशांची बचत करून सभासदांना राज्यात सर्वात जास्त भाव मिळवून दिला नाही तर अजित पवार नाव सांगणार नाही. तुम्ही बघताय बाजूला, का आपलाय, का माझा आहे, मीच पुढच्या पाच वर्षांसाठी कारखान्याचा चेअरमन असेल. आता त्यांनी जाहीरच केलंय की काय वाटेल ते उद्या, म्हणजे वेळ प्रसंगी उद्या समजा असं झालं की ते माळेगाव साखर कारखान्याचे चेअरमन झाले आणि कोर्टाकडनंच एखादा आला बडगा की माळेगाव साखर कारखान्याचं चेअरमन पद महत्वाचं आहे की तुम्हाला उप मुख्यमंत्री पद घ्यायचं आहे, मंत्रीपद ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला सांगतो, दादानी अशी भीष्म प्रतिज्ञा केली आहे की ते वेळ प्रसंगी उपमुख्यमंत्री पद सोडतील, मंत्रीपद सोडतील, पण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद काय अजित पवार सोडणार नाहीत, असे त्यांचे कार्यकर्ते हे बारामतीत प्रचारात सांगत होते. तेव्हा अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली. आणि मी जसं म्हणालो की गेम चेंजर काय, तर गेम चेंजर हा की मी चेअरमन बनतोय, पवारांची नीतिमत्ता, पवारांची नैतिकता, त्यांची साधन सुचिता, सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी कोणतं पद घेतलं नाही वगैरे वगैरे, हे त्यांच्या लेखी त्यांचा काळ संपलाय, मी त्यांना निवृत्त केलंय, माझा काळ आहे, मीच ठरवणार आणि मी कोणतंच पद सोडणार नाही. अगदी माळेगावचं सहकारी साखर कारखान्याचं पद सुद्धा सोडणार नाही. हा अजित पवारांचा काळ. आणि मग अजित पवारांनी त्या ईर्ष्येने निवडणूक लढवली, त्याच्यात मतदारांना आवाहन केलं, तुम्ही मला खुश करा, मी तुम्हाला खुश करतो. पुढच्या पाच वर्षात तुम्ही जर का माझं पॅनल निवडून दिलं तर मी तुम्हाला पाचशे कोटींचं पॅकेज देतो. आता त्यांना ते द्यावं लागेल. आणि त्यांनी पाचशे कोटीचं पॅकेज दिलं की आशिष जाधव ठणाणा करायला आहेत, office of profit and conflict of interest being deputy chief minister and minister of Maharashtra by Ajit Pawar. माझ्या बातमीची हेडलाईन ठरलेली आहे. तर पण त्यांनी गेम चेंज झाला, सभासदांनी भरीव मतं दिली. तिसरी म्हणजे ते पन्नासची नोट प्रकरण, ते इतकं केलं की मतांचा पाऊसच श्री निळकंठेश्वर पॅनल जे अजित पवारांचं तिकडे पडलं. म्हणजे कसा पडला आता सांग. एकवीस उमेदवार निवडून येणार होते, त्यातले पंधरा उमेदवार हे सहा गटातले होते. माळेगाव गटातनं तीन, पणदरे गटातनं तीन, सांगवी काळंबेश्वर गटातनं तीन, खांडज शिरवलीमधनं दोन, नीरा वागज मधनं दोन, बारामतीमधून दोन, हे झाले पंधरा सदस्य. आणि पाच जे आहेत ते एस टी एस टी मधून एक, ओबीसी मधून एक, विजय एन टी मधून एक, महिलामधून दोन. आता जो निकाल लागला त्यामध्ये ब गटात अजित पवार कालच निवडून आले होते, कारण एकशे दोनच मतं होती. मोजणी केल्यावरती अजित पवारांना एक्क्याण्णव पडली, प्रतिस्पर्धी देवकाते यांना केवळ दहा पडली, एक मत बाद झालं. रंजन तावरे यांचा पराभव झाला माळेगाव गटातनं, म्हणजे माळेगाव गटात तीन सदस्य निवडून आले, ते तिन्ही अजित पवारांना लागले. रंजन तावरेंचा पराभव जो केला तो अजित पवारांच्याच बाळासाहेब पाटील तावरेंनी केला, श्री निळकंठेश्वर पॅनलचे. आणि तिथे अकराशेहून अधिक मतं तुतारीनं किंवा त्यांच्या उमेदवारांनी खाल्ली. रंजन तावरे त्यात अडकले, चेअरमन होता होता त्याने पराभूत झाले. नंतर एस सी एस टी गटामधनं रतनकुमार भोसले विजयी झाले, पुन्हा अजित पवारांच्या पॅनलचे.
ओबीसी मधनं नितीन कुमार शेंडे हे सुद्धा अजित पवार गटाचेच विजयी झाले. विजय एनटी गटातनं विलास देवकाते जे विजयी झाले त्यांनी विक्रमी मतं घेतलेली आहेत, जवळपास बारा हजाराहून अधिक मतं घेतलेली आहेत. त्यानंतर महिला राखीवच्या ज्या दोन जागा होत्या, दोन सदस्य होते, त्यात ज्योती मुरमुले आणि संगीता कोकरे ह्या अजित पवार गटाच्या म्हणजेच निळकंठेश्वर पॅनलच्या दोघी विजयी झाल्या. म्हणजे अशा पद्धतीनं केवळ एकच जागा आली ती सांगवीमध्ये, ज्या सांगवी कळंबेश्वर गटामध्ये तीन जागा होत्या त्यातल्या दोन अजित पवारांच्या श्री निळकंठेश्वर पॅनलनी जिंकल्या. एकच जागा या संपूर्ण एकवीस सभासदांपैकी एकच जागा फक्त चंद्रराव तावरे स्वतः निवडून आले, कसे बसे आले, ते सांगवी गटातनं आलेले. सांगवी हे तावरेंचंच आहे, तिथं सुद्धा अजित पवारांनी फिल्डिंग लावली, क्रॉस वोटिंग सुद्धा झालं.
म्हणजे क्रॉस वोटिंग झालं तिथे.
तर असा निकाल लागला. आणि शिवराज जाधवराव यांच्याशी अजित पवारांचं कधी पटलं नाही, पण यावेळेस त्यांनी यांच्याशी पटवून घेतलं, कारण हे संस्थापकांपैकी एक आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे. सर्वसाधारण गटामध्ये म्हणजे ज्या पंधरा जागा आहेत त्यातनं सर्वाधिक मतं यांनी मिळवली, जवळजवळ आठ हजार सहाशेहून अधिक मतं मिळालेली आहेत, ते आलेले आहेत. बारामतीमध्ये जिथं दोन सदस्य आहेत तिथं नितीन सातव आणि एक प्रमोद गावडे, मला वाटतं गावडे, ते विजयी झालेले आहेत अजित पवार गटाचे. पण आता हे सगळं जे झालं मग यामध्ये आणखीन एक फॅक्टर महत्वाचा आहे. जेव्हा दोन हजार वीस ला पवारांची, तेव्हा दोन्ही पवार एकत्र होते, पवारांचं श्री निळकंठेश्वर पॅनलची सत्ता आली, त्यावेळेस जेव्हा सत्ता आली तेव्हा साडे तेरा हजार सभासद मतदार होते. वोटिंग राईट सर्वांनाच नसतात, तीन वर्ष तरी सभासद पदासाठी झालेले असावेत. तो तीन वर्ष अनुभव असला म्हणजे तितका काळ त्याचा झाला की त्याला वोटिंग राईट म्हणजे मतदानाचा हक्क त्या सभासदाला मतदार म्हणून मिळतो. तर तेव्हा मतदार होते साडे तेरा हजार. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये साखर कारखान्याचे मतदार जे आहेत ते जवळजवळ आठ हजार इतके वाढले. त्यातले वोटिंग राईट्स मिळाले सहा हजार सभासदांना, म्हणजे साडे तेरा हजारामध्ये पुन्हा तुम्ही साधारणतः सहा हजार ज्यांना वोटिंग राईट्स नव्याने मिळाले आहेत ते ऍड केले तर यंदा मतदारांची संख्या होती माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास, म्हणजे सहा हजार मतं जी वाढली ती बहुतेक मतं ही अजित पवारांच्या श्री निळकंठेश्वर पॅनलला गेलेली आहे ऑलरेडी.
आणि प्लस त्यामध्ये तावरेंना काही ठेवलंच नाही. म्हणजे आज बारामतीमध्ये मी सहज काही फोन लावले माहिती घेण्यासाठी, तावरेंचा भाव तीनच्या पलीकडे गेला नाही, इकडं काय दहा आधी नंतर पुन्हा पाच असं पन्नासची नोट असा विषय होता. इतकं सहज बोललं जातं. आता मला हे सगळा विषय जो आहे, पोलीस यंत्रणा काय करते आहे, सहकार आयुक्त, साखर आयुक्त, त्याचबरोबर जिल्हाधिकारी काय करतायत, निवडणूक यंत्रणा राज्यात कशी काम करते वगैरे. म्हणजे साध्या सहकारी साखर कारखाना हा श्रीमंत सहकारी साखर कारखाना आहे, बारामती पट्ट्यातला सर्वात जास्त उसाला दर देणारा महागडा साखर कारखाना आहे की ज्याची वार्षिक उलाढाल ही दहा हजार कोटींची आहे. तेव्हा प्रतिष्ठेची लढाई होती, पण ती इतकी की लोकसभा झाली, विधानसभा झाली, तिकडेही पैशाचा वारेमाप वापर आपण बघितला सगळीकडे. आता साखर कारखान्याच्या निवडणुकीत पैशाचा वापर, प्रशासकीय यंत्रणा करते काय, पोलीस यंत्रणा करते काय, हा सवाल विचारला जातोय. याची उत्तरं अजित पवार देणार आहेत का? याची उत्तरं गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देणार आहेत का? महाराष्ट्राला ही उत्तरं हवी आहेत हो. इतकी नीतिमत्ता शून्य राजकीय समजदारी किंवा राजकीय समज नेत्यांची झाली आहे का की आता सगळं काही साम दाम दंड भेद, आम्ही सत्तेत आहोत म्हटल्यावरती आम्ही काही करू, आम्ही विरोधकांचा कसलाही विचार करणार नाही, आम्हाला विकास करायचा आहे. अहो कोणाचा, कशाचा, असा नीतिमत्ता शून्य. हे विषय फार महत्वाचे आहे. मला अजित पवारांच्या कौतुकाचं आणि त्यांचं गुणगान गाण्यात कसलाही सारस्य नाही. अजित पवार आहेत, पस्तीस वर्षापासून बारामतीचे जे आमदार आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव ला पहिल्यांदा लोकसभेवर गेले, पुढच्या सहा महिन्यात पोटनिवडणूक लागली कारण शरद पवार केंद्रीय संरक्षण मंत्री झाले, राज्यातून केंद्रात गेले, त्यांच्याच जागेवरती पोटनिवडणूक जी विधानसभेची बारामतीची झाली, अजित पवार पुन्हा पोटनिवडणूक लढले. आधी सहा महिने आधी ते लोकसभा बारामतीमधनं लोकसभेवर गेले होते आणि तेव्हापासून आज तक आहे पस्तीस वर्षाहून अधिक काळ झालेला आहे. अजित पवार हे बारामतीचे आमदार आहेत. बावीस एक कारखाने आहेत पवारांकडे सर्व सहकारी आणि खासगी मिळून. अजित पवारांकडेच आता तिसरा कारखाना आहे सहकारी, म्हणजे तुमचा सोमेश्वर, त्यानंतर श्री छत्रपती आणि आता स्वतः चेअरमन म्हणतायत माळेगाव सहकारी साखर कारखाना. तेव्हा मला त्या अजित पवारांना किती मत मिळालं काय मिळालं त्याच्यात काय कौतुक नाही. मतदानच सर्वसाधारण पंधरा जागांसाठी ते झालं, ते अठ्ठ्याऐंशी टक्के अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के झालं होतं. त्या ब गटात तर नव्याण्णव टक्के मतदान झालं, एकच झालं नाही फक्त.
<laughs> तर हे सगळं असं आहे. तेव्हा मला ते बघायचं आहे की मी तुम्हाला खुश करतो, तुम्ही मला खुश करा. पुढच्या पाच वर्षात माझी सत्ता आली तर पुढच्या पाच वर्षात मी पाचशे कोटींचं पॅकेज देईल. तुम्ही द्या दादा. Office of profit conflict of इंटरेस्टची बातमी मी लावणार की मंत्री महोदय अर्थ व नियोजन मंत्री असताना स्वतःच्या साखर कारखान्यासाठी, ज्या साखर कारखान्याचे अजित पवार चेअरमन आहेत, त्या पॅकेज देऊ कसं शकतात? आणि ते निवडणुकीत त्यांनी घोषणा केली होती, office of profit conflict of interest होणार म्हणजे होणार आणि मी बोंबलणार म्हणजे बोंबलणार.
तर नक्कीच माळेगावची निवडणूक जवळपास मतदान पूर्ण झालंय. अजित पवारांचे एकवीस पैकी वीस संचालक निवडून आले आहेत. आता अजित पवार स्वतः चेअरमन होतात बोलल्याप्रमाणे की नाही दुसऱ्या कोणाला संधी देतात, जसं सर म्हणाले.
मला असं वाटतं की अजित पवारांनी खरंच शिवाजी जाधवरावांसारख्या संस्थापक सदस्य म्हणून जे निवडून आले, ज्यांनी सर्वाधिक मतं घेतली आठ हजार सहाशेहून अधिक सर्वसाधारण याच्यातनं, अशाला कोणाला तरी केले पाहिजे. कारण तुम्ही नेते आहात हो, तुम्ही साखर कारखान्याचं सुद्धा खुर्ची सोडत नाही चेअरमन पदाची.
पण प्रश्न असा आहे की त्यांना चेअरमन चेअरमन व्हायचंय का त्यांना?
काय बसायला जागा नाही आहे का अजित पवारांना बारामती? किती ठिकाणी जागा आहे बसायला?
नाही नाही मूळ मुद्दा आहे की चेअरमन म्हणजे
त्यांचं असं म्हणणं आहे की जयंत पाटील आहेत तिकडे, हर्षवर्धन पाटील तिकडे चेअरमन आहेत, मग मी का नाही चेअरमन? अहो दादा, काही तर सोडा कोणाला.
तर नक्कीच दादा चेअरमन होतात की दुसऱ्याला संधी देतात. आणि माळेगावची निवडणूक जी बारामती,
पण मी पुन्हा सांगतोय, conflict of interest, office of profit जर का झालं, स्वतः अजित पवार चेअरमन बनलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याला त्यांनी मतदारांना आश्वासन दिल्याप्रमाणे की तुम्ही मला खुश करा, मी तुम्हाला खुश करतो आणि पुढच्या पाच वर्षामध्ये पाचशे कोटींचं पॅकेज देतो, तुम्ही पॅकेज द्या, मी बातमी लावणार. Office of profit conflict of interest by deputy C M and minister Ajit Pawar.
Ajit Pawar ते दोन दिवसापूर्वीचं वाक्य वापरतील, तुला काय त्रास होतोय?
काय हो हो ना, का त्रास होतो म्हणजे मला अधिकार आहे विचारायचा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून की राज्याच्या तिजोरीमध्ये जनतेच्या कडनं तुम्ही महसूल, शुल्क आणि कराच्या रूपातून जो पैसा जमा करता तो पैसा तुम्ही स्वतःच्या कारखान्याला कसा देऊ शकता अर्थमंत्री म्हणून?
<laughs>
हा अधिकार आहे मला एक नागरिक म्हणून विचारण्याचा. पत्रकार तर नंतर विषय आहे.
तर अजित पवार नक्कीच पत्रकारांना म्हणतात की तुला काय त्रास होतो, तुला काय त्रास होतो, पण इथून पुढे
नाही नाही मला त्रास होतो ना, असं कसं, अजित पवारच नाही, सर्वांचा त्रास आहे.
पण पण इथून पुढे माळेगाव संदर्भात सरांचं लक्ष नक्की असणार आहे.
हा नाही, मी एवढा अभ्यास केलाय माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा की पुढच्या वेळेस मलाच निवडणूक अधिकारी केलं तरी काय हरकत नाही.
आता <laughs> अजित पवार पुढे काय काय निर्णय घेतात आणि ते निर्णय कसे असतात आणि पाचशे कोटीचा तो दावा केला गेलाय किंवा जी काही घोषणा केली गेली आहे ती कशा पद्धतीने दिली जाते आणि माळेगावचं जे निवडणूक आहे, जे राजकारण आहे ते बारामतीमुळे मध्ये कसं बदलतं ते पाहणं महत्वाचं असणार आहे. पण एकूणच जी काही माळेगावची निवडणूक झाली, अजित पवारांचा पॅनल मोठ्या प्रमाणावर निवडून आला आणि शरद पवारांचा मोठा पराभव झाला. याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.